नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आज औदुंबर पंचमी आहे आणि तुम्ही जर आपला कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो तुम्ही नक्की बघा. त्यात सगळी माहिती आणि काय सेवा करायची आहे आज ती दिलेली आहे. तर आज गुरुवारीच आपले पाचशे सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत आणि मला आपल्या स्वामी परिवाराला खूप खूप धन्यवाद द्यायचे आहेत आणि मनापासून तुमचे आभार मानायचे आहेत की तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या प्रेमामुळे <clears throat> आम्हाला प्रेरणा मिळते की आम्ही व्हिडिओज बनवू शकतो आणि तुमच्या कमेंट्समुळे पण खूप छान वाटतं की तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडतात. तर आजपासून मी स्वामींची एक सेवा घेत आहे, त्याबद्दलच तुमच्याशी बोलायचं होतं किंवा शेअर करायचं होतं. तर तुम्हाला माहितीच आहे की स्वामी चरित्र सारामृत हा किती दिव्य ग्रंथ आहे. बघा, माझ्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल तर मी त्याला लाईफलाईनच म्हणते, त्याशिवाय आपण काहीच नाही आहोत हेच तू आपल्या सगळ्या स्वामी परिवाराला माहिती आहे. आणि तुमचे सगळे प्रॉब्लेम्स या पोथीच्या वाचनाने सॉल्व्ह होतात हे मी तुम्हाला तेवढ्याच गॅरंटीने सांगू शकते. इनफॅक्ट मी सांगण्याची पण गरज नाही आहे, तुम्हाला सगळ्यांनाच ते माहिती आहे आणि तुम्ही सगळ्यांनी पण त्याचे अनुभव घेतलेत, मी पण अनुभव घेतलेले आहेत. बरं, आता ज्या ताईंना किंवा ज्या दादांना किंवा कोणालाही स्वामी चरित्र सारामृत dindori प्रणीत ही जर पोथी जर तुम्हाला पाहिजेल असेल किंवा तुम्ही मनापासून स्वामींची सेवा करणार असाल किंवा पोथीचं वाचन करणार असाल किंवा पारायण करणार असाल आणि तुमच्याकडे जर पोथी नसेल तर तुम्ही प्लीज, मी आता इथं gmailचा माझा address देत आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी देईन, तर त्या gmailवर तुमचा फुल detailed address किंवा डिटेल्ड पत्ता, फोन नंबर आणि pincode, please pincode राहायला लिहायला विसरू नका, त्यासहित मला तुम्ही मेल करा. कारण कारण मी दर महिन्याला पाच सारामृताची पोथी जी आहे अशा ताईंना किंवा अशा दादांना किंवा अशा कोणाला तरी देणार आहे ज्यांच्याकडे ही पोथी नाही आहे किंवा त्यांना घ्यायची आहे. तुम्हाला हे बघा, तुम्हाला इथं काहीही पेमेंट करायचं नाही आहे. मी परत एकदा सांगते, तुम्हाला कुठलंही पेमेंट करायचं नाही आहे. ना पोथीचं पेमेंट करायचं आहे, ना तुम्हाला कुरिअरचे पैसे द्यायचे आहेत, ना पोथीचे पैसे द्यायचे आहेत. तुम्हाला एकही पैसा द्यायचा नाही आहे. ही मी तुम्हाला माझी एक सेवा, स्वामी सेवा म्हणून मी ही तुम्हाला माझ्याकडून तुम्हाला पाठवणार आहे. ही माझी सेवा आहे, मला जोपर्यंत झेपेल तोपर्यंत मी ही करणार आहे. स्वामींनी खूप दिलेलं आहे आणि असंच देत राहू दे ही माझी प्रार्थना आहे. पण माझी एक कळकळीची विनंती आहे की पोथी तुमच्याकडे पोचल्यावर त्याचं नित्य वाचन, ॲटलिस्ट जी आपली नित्यसेवा आहे ती तरी तुम्ही करा. पोथी नुसती आणून तुमच्या घरामध्ये ठेवू नका. आणि जेव्हा तुम्हाला पोथी पोचेल तेव्हा तुमच्या देवघरात स्वामींपुढे एक रुपये, फक्त एक रुपये तुम्हाला त्यांच्यासमोर काढून ठेवायचा आहे. म्हणजे त्या पोथीचं जेव्हा तुम्ही वाचाल, पारायण कराल, तेव्हा त्या पोथीचं फळ तुम्हाला मिळेल. एकच रुपये तुम्हाला तुमच्या स्वामींच्या समोर ठेवायचा आहे. मला यात हे बघा, मला यात काही कमिशन वगैरे मिळत नाही आहे किंवा सबस्क्रायबर्स वाढावे म्हणून मी हे करत नाही आहे. हे माझ्या स्वामींना माहिती आहे की मी कुठल्या हेतूनी हे करते आहे, त्यामुळं मला वेगळं सांगायची गरज नाही आहे. मी ही एक सेवा म्हणून करत आहे. सो जोपर्यंत मला जमेल तोपर्यंत मी ही नक्की करेन. तुमच्या आजूबाजूला कोणाला जर ही पोथी पाहिजेल असेल आणि तुम्हाला जर माहिती असेल तरीही तुम्ही त्यांचं नाव, पत्ता आणि फोन नंबर आणि pincode मला दिलं तरीही चालेल. दर महिना मी पाच पोथ्या लोकांना सेंड करणार आहे. एक विनंती आहे, पोथी पोचल्यावर प्लीज ती वाचा. मी परत एकदा सांगते, तुम्ही जर वाचणार असाल, पारायण करणार असाल तरच मला तुमचा address पाठवा, म्हणजे ही पोथी तुमच्यापर्यंत नक्की पोचेल आणि तुमची सेवा ही चालू होईल. त्यामुळं मला तुमचा फुल detailed address किंवा डिटेल्ड पत्ता, फोन नंबर आणि pincode मला हे पाठवा. मी परत एकदा सांगते, तुम्हाला कुठल्याही पेमेंट करण्याची गरज नाही आहे. एक रुपयेसुद्धा तुम्हाला मला पेमेंट करण्याची गरज नाही आहे. फक्त पोथी पोचल्यावर एक रुपये तुम्हाला तुमच्या देवघराच्या स्वामींच्या मूर्तीच्या समोर ठेवायचा आहे. तर माझा gmail address मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लस तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.